तो ना रोड दिसतो ना तुम्हाला, हा रस्ता आहे ना भाबरीवरून, म्हणजे भाबरीवरून तो सात किलोमीटरचं अंतर आहे ना, आणि हे दोन किलोमीटरचं अंतर. बघा हा रोडसुद्धा आहे ना भाबरीवरून येतो इथं आश्रमाकडे. बघा हा आश्रमापासूनही पुढे जातो, पण हा भाबरीवरून येतो बघा. आणि सात किलोमीटर, आणि जो आपण चढलो तो दोन किलोमीटर डायरेक्ट खडी चढाई खापरमाळ, खापरमाळ म्हणजे असं. आणि हे शूलपाणी जंगलात आहे, शूलपाणी जंगल, हे जंगल आहे. हा भाबरीवरून भाबरी मार्ग म्हणजे भाबरीवरून सिमेंटी तो रोड येतो ना, डांबर डांबरचा रोड तो हा येतो बघा. आणि जे पुढे दिसते ते आश्रम आहे, तर आम्ही आश्रमाच्या जवळ आलो आहे मी बघा. हे पण आहेच ना प्रॉब्लेम, सात किलोमीटरचे अंतर आहे, पण एवढंच काय डांबरी रोड आहे बघा. हे शूलपाणी जंगल आणि खापरमाळला आता आम्ही. नर्मदे हर ए हर आहे बघा. मी आहे ना तर खापरमाळमध्ये शूलपाणी जंगल, तर हा आपल्या नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र आहे. तो बघा मैया तिकडे आहे आणि हे सर्व धूरधूर दिसतोय, त्याच्यामुळं मैया तुम्हाला याच्यातून कॅमेऱ्यातून थोडं कमी दिसेल बघा. आणि तर मी माटीमागं आश्रमात जागा नव्हती, मी पुढे एक किलोमीटर का दीड किलोमीटरवरती आश्रम आहे, बघूया नाहीतर एखाद्या घरामध्ये राहण्याचा प्रयत्न करेन, क्योंकि मी एकटाच आहे मी. नर्मदे हर नर्मदे हर. हे बघा इथे आहे ना गुजरात की सहायता से, हे बघा इथे एक आश्रम आहे, हे ना भालोद भालोद परिवार. आणि ना मी सगळ्यात वरती आहे टॉपला. आता बघा सूर्यदेव, तर सतरा तारीख सगळ्यात वर आहे. आता एक नर्मदा परिक्रमाला आम्ही सकाळी सुरुवात करत आहे. सकाळीचे आत साडेसात पावणे आठले थंडी आहे, वारा हवा सगळ्यात वर असल्यामुळं सगळ्यात वर असल्यामुळं जास्त थंडी आहे. थंडी असल्यामुळे एक आम्ही आहे ना एवढ्या याच्यात <clears throat> वरती लवकर उठलो नाही आणि आंघोळ थंडीची. बघा सगळ्यात तळात जायचं आहे आता महाराज. नर्मदे हर. सर्व तळामध्ये जाऊन मग आम्हाला हे सर्व पहाडी एक आहे ना, हे शूलपाणी जंगल आहे आणि याला खापरमाळ म्हणतात. हे खापरमाळ आहे, हे अशा प्रकारे. आणि हे बघा आम्ही एक तळात जाणार बघा खापरमाळवर. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हे बघा हे खापरमाळ आहे. खापरमाळ आहे. आम्ही आहे ना सतरा तारखे सतरा तारखेवरून आहे ना आम्ही या खापरमाळपासून आहे ना निघालेलो आहे. मी नंदुरबार जिल्हा, नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये तर आम्ही परिक्रमा ही साडेतीन हजार किलोमीटरची आहे पायी परिक्रमा. आत्तापर्यंत आम्ही एक साडेतीनशे पावणे चारशे साडेतीनशे किलोमीटर आलेलो आहे. तर <clears throat> आज सतरा तारीख आहे. सतरा तारीख आहे. आम्हाला आज तीस किलोमीटर, हे बघा तीस किलोमीटर असं खाली उतरायचं आहे. तर आम्ही कितीतरी वर होतो, इथून तीस किलोमीटर खाली आहे. तर हे बघा, हे असं खाली उतरत जाणार, खाली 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 खाली. चढाई किती डेंजर असेल. एक ते दोन किलोमीटरची आम्ही खापरमाळा चढाई केली, तो स्टेट वर. ते दोन किलोमीटर म्हणजे दोन हजार मीटर म्हणजे. तर असं एक रोडनी, हा रोड आहे, रोड चांगला असल्यामुळं परिक्रमावासियांना चालायला काही वाटत नाही, चा सगळे चालतात. तर आज सतरा तारखेचा सतरा तारीख असल्यामुळं सकाळी आम्ही, आणि इथं सगळ्यात वर आहे हवा आणि हे आणि थंडी. थंडी एक तुम्हाला सांगतो मायनस दोन डिग्री होती काल, मायनस दोन, एवढी थंडी होती, एवढी थंडी होती, जबरदस्त थंडी होती. आणि हा शूलपाणी जंगल असल्यामुळे आहे ना, शूलपाणी जंगल आहे पूर्ण. हे शूलपाणी जंगल एम पी आणि महाराष्ट्र ह्याच्यामध्ये, महाराष्ट्र पास झालं का गुजरात लागतं. गुजरातला थोडं शूलपाणी म्हणजे गुजरातपासून आपल्याला चांगला रोड लागन, परत आपल्याला त्या तटावरती जायचं आहे समुद्रातून. तर नर्मदे हर. आता इथं तीस किलोमीटरपर्यंत रेंज नाही आहे आणि चार्जिंग नाही आहे, त्यामुळं चाललो आहे रोडनी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, ते भमाणे गाव पास करून आम्ही पुढं आलो आहे. हे असं हे परिक्रमा अशी ही शूलपाणी जंगल आहे. ह्या जंगलामधून नर नंदुरबार आहे बघा, परिक्रमाचे काही खाली गेले ते बघा असे. आणि हे पूर्ण तिकडे पण काही दिसतात. आम्ही पूर्ण तळामध्ये उतरणार. ह्या एवढा डोंगर आहे वरती, ह्या सगळ्या टॉपला होतो आम्ही वर. तर वरती थांबलो होतो कारण वरून आता खाली जाणार. तर इथून पुढं आम्हाला तीस किलोमीटरपर्यंत काय रेंज वगैरे काही नाही, थोडी चार्जिंग राहिलेली आहे. हे बघा, नर्मदे हर असं उतरणार. हे बघा, हे पूर्ण हे परिक्रमावासी येतात असे. आणि नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, हे शूलपाणी जंगल आहे. या शूलपाणी जंगलामधून परिक्रमावासी आहे ना असे चालतात. तिकडे पुढे पण आहे. तुम्हाला जसा जसा रोड दिसतो ना तसे बारीक ह्याच्यात. हे बघा, हे पूर्ण पहाडी आहे शूलपाणी जंगलातून. काही ह्या वरच्या टोकाचे आहे ना त्याच्या वर आम्ही होतो.
वा, हे पहा. आणि आता रस्ता बनवल्यामुळे आहे ना, हे महाराष्ट्रामध्ये शूलपाणी जंगल नर्मदा परिक्रमा आहे ना, ह्या रोडनी रस्ता नव्हता तर ह्या रोडनी पहिली चालायची. तर रोड झाल्यामुळं थोडंसं सुखसोयी झाल्या आणि त्याच्यामुळं थोडं परिक्रमावासी थोडे वाढलेले आहेत. नर्मदे नर्मदे हर. तर आम्ही आहे ना खापरमाळे आहे ना वर डोंगरावरती होतो, पूर्ण वरच्या टोकावरती होतो. तर उतरून आम्ही खाली आलो आहे. आम्हाला रोड लागलेला आहे. रोड लागल्यानंतर आम्ही साडेसहा किलोमीटर सात किलोमीटर आलो. हे बघा परिक्रमावासी चालत येतात. आणि इथं असं आहे का प्रत्येक घरावरती सौर ऊर्जा आहे. कारण ह्या शूलपाणी जंगलामध्ये आहे ना आदिवासी लोक आहे. हे शूलपाणी एम पीमध्ये पण आहे आणि महाराष्ट्रात पण आहे. आणि महाराष्ट्रात रोड चांगला लागला आहे. आणि हे बघा, हे प्रत्येक घरावरती आहे ना सौर ऊर्जा आहे. आणि हे आदिवासी लोक यांचं आहे ना एक व्यवसाय म्हणजे एक शेळीपालन, आणि दुसरा यांचा काही व्यवसाय दिसत नाही. एक जनावर आणि शेळी हे दोनच. आणि दूध काय इकडं न्यायला येतात. आम्हाला तर इकडं असं दिसलंच नाही का कोण हे नाही का दूध काढले डेअरी वगैरे हे ते असे काही दिसलेलं नाही आहे. छोट्या छोट्या गाड्या दिसल्यास इकडे, कारण रोड आल्यामुळं गाड्या ही सर्व जुनी गाडी महिंद्राची. आणि घरं यांची सर्व आत्तापर्यंतची सगळी जुनीच घरं आहे. जे का कौलारू हे ते जुन्या काळात आपल्याकडे एक अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याण्णव साली होते, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वीची घरं आहेत इकडे. कारण आदिवासी आदिवासी लोक आहेत. आदिवासी लोक असल्यामुळं पूर्ण आदिवासी ही शूलपाणी जंगलामध्ये. आज रोड आल्यामुळं थोडीशी त्यांच्याकडे सुधारणा झालेली आहे, रोड नसल्यामुळं. आणि परिक्रमावासी पण ह्याच रोडने, याच्यापेक्षा खतरनाक रोड होता. रोड झालेला आहे हे फक्त एक दीड वर्ष होऊन गेले रोड होऊन, पण एवढा खतरनाक रोड होता पहिला का त्यानुसार इथे ना पंधरा दिवस लागायचे ह्या जंगलामध्ये. हे पूर्ण जंगल आहे पूर्ण, आणि शूलपाणी जंगल आणि सर्वात मोठं आहे काही महाराष्ट्रात आहे काही. आणि बघा ही पहाडी, आपण म्हणतो ना पहाडी, काय पहाडी काय डोंगर हे ते काय आहे आपल्या महाराष्ट्रात केवढे मोठे डोंगर आहेत. काय पहाडी काय डोंगर हे पण आपल्या महाराष्ट्रात आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आता आम्ही आहे ना सर्वात वर तुम्हाला दिसतं का टोक, त्या टोकावरून खाली आलो आहे असं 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 असं. आणि आज आता भमाणे गाव, भमाणे गाव आहे ना आम्हाला आहे ना एक थोडं राहिले सात आठ किलोमीटर. तर आम्ही हे शूलपाणी जंगल आहे, ह्या जंगलामधून चाललेलो आहे. आता ह्या जंगलामधून सर्व परिक्रमावासी चालतात आणि किनारा रोड मार्ग वेगळे, ही किनारा मार्ग आहे. किनारा मार्ग असल्यामुळे आहे ना इथं रस्ता झालेला आहे आणि किनाऱ्यावरूनही चालतात. पण आहे ना जी आता आम्हाला मैया लागेल पुढे. आणि किनारा मार्ग, काही रोड मार्ग काही किनारा मार्ग. आज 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 आम्हाला सतरा दिवस आहे, सतरावा दिवस आहे.
आणि आता आम्ही आहे ना अजून अडीच ते पावणे तीन महिने चालणार, कारण ह्या तटावरून जरा वेळ कमी असतो. ह्या तटाला एक ते सव्वा महिना, जास्तीत जास्त एक महिना लागतो, एक महिना पाच दिवस. पण त्या तटाला कमीत कमी अडीच महिने लागतात, कारण तो तट थोडा लांब आहे आणि थंडी जास्त असते. बघा सगळ्यात वर, तिथं वर आम्ही राहिलो होतो, कारण तिथं एक आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये होतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हे परिक्रमावासी आहे ना, संपूर्ण आपला आहे ना खप्परमाळ, खप्परमाळ आहे ना वर उतरून खाली भमाणे गावाच्या आहे ना अलीकडे एक चाय प्रसादी आहे इथं आहे ना. आता ही नदी काही आपल्याला माहीत नाही, पण बघा ते सर्वात वर दिसते ते तिकडून आल्यात. तर जवळजवळ आहे ना सकाळपासून सहा सात किलोमीटर आहे ना खाली उतरून आलेले आहेत. हे काही आपले परिक्रमावासी आहे ना तिकडे आंघोळीला हे थंड थंडी असल्यामुळे इथं करून पूजा करतात. हो का, इथे चाय प्रसादी घेतात. हे सर्व परिक्रमावासी इथं बसलेले आहेत. आणि काही इथं मजा होते ना, इथं मुक्कामाची पण सोय असणार आहे, त्याच्यामुळं काही इथं पण आलेले असतील उतरून. हे पहा, आणि हे शूलपाणी जंगल आहे, हे जंगल आहे नंदुरबारमध्ये आहे, तर त्याच्यानंतर आम्हाला गुजरात लागेल. हे बघा सर्व परिक्रमावासी असे बसलेले चाय प्रसादी घेतात. नर्मदे हर, नर नर्मदे हर. हे बघा आम्ही आहे ना भमाने गावामध्ये जाणार आहे. आता हे तुम्हाला लाचचा डोंगर जसं तो उतरून आलो आहे, साडेसात ते सात किलोमीटर अंतर खाली आलो आहे उतरून. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे शूलपाणी जंगल आहे. शूलपाणी जंगल आहे, हे आपले आदिवासी लोकं राहतात त्याच्यामध्ये. आणि हे परिक्रमावासी ह्या रस्त्याने असे चालत असतात. आणि आम्ही एक आठ एक दिवस अजून चालणार आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे गुजरातमध्ये जाणार आहे. हे महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही भमानेंच्या जवळ आलो आहे, भमाने गाव. हे बघा हे जे ना टेंट दिसतंय ना, हे दादा गुरु यांचं आहे. बघा हे ह्या घरांच्या पलीकडे दादा गुरु येतात. ते दादा गुरु आहे ना भाबरी, भाबरीच्या पाठीमागे थांबलेले आहे. हे आज म्हणजे आज संध्याकाळी इथे येतील. हे बघा हे जे टेंट आहे हे भमाने गाव. हे बघा इथे यांचं टेंट आहे, हे इथे टेंट लावलेले आहे. तर आम्ही आता भमाने गावाच्या जवळ चाललेलो आहे आणि ते आज संध्याकाळी आज संध्याकाळी येतात, कारण काल संध्याकाळी ते भाबरीच्या पाठीमागे मुक्काम मुक्कामी होते. आणि त्यांचा मार्ग आजचा एकवीस ते पंच पंचवीस किलोमीटरचा आहे चालणार ते ह्या गावामध्ये. हे बघा हे टेंट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.